नमस्कार, महाराष्ट्राच्या बातमीमध्ये आपलं पुनश्च एकदा स्वागत. कोल्हापूरकरांच्या लाडक्या महादेवी अर्थात माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी हजारो कोल्हापूरकरांनी रस्त्यावर उतरून आंदोलन केले. वंताराकडून सुद्धा हत्तीला परत देण्याची तयारी दर्शवली गेली. तर दुसरीकडे गुजरातच्या वंतारामध्ये माधुरीवर वैद्यकीय उपचार सुरू आहेत आणि त्याचाच रिपोर्ट आपण बघूयात. थेट गुजरातच्या वंतारामधून माधुरी हत्तीला परत आणण्यासाठी कोल्हापूरकरांनी जोरदार लढा सुरू केला आहे. रविवारी नांदणी ते कोल्हापूर पंचायत अशी 45 किलोमीटरची पदयात्रा काढण्यात आली. त्या पदयात्रेनंतर जिल्हाधिकाऱ्यांना राष्ट्रपती महोदयासाठी अर्ज दिला गेलाय. आम्हाला आमची माधुरी परत मिळवावी इतकीच मागणी या हजारो कोल्हापूरकरांनी केली आहे. कोल्हापूरकरांच्या या मोहिमेची थेट दखल मुख्यमंत्र्यांनी घेतली आणि त्याबाबत त्यांनी आता मंगळवारी खास बैठक बोलावली. त्यामुळे माधुरी आता कोल्हापूरला परतणार का याची उत्सुकता सगळ्यांना आहे. 29 जुलैला माधुरी हत्तीनीला वंताराकडे रवाना करण्यात आलं. 30 जुलैला माधुरी हत्ती 48 तासांच्या प्रवासानंतर वंतारामध्ये पोहोचली. 1 ऑगस्टला माधुरी कोल्हापुरात परत आणण्यासाठी मोहीम तीव्र झाली. रिलायन्स जिओ विरोधात कोल्हापूरकरांनी ही मोहीम सुरू केली. वंताराचे सीईओ विहान कर्णी हे कोल्हापुरात आले. 3 ऑगस्टला माधुरीसाठी नांदणी ते कोल्हापूर अशी 45 किलोमीटरचा मूक मोर्चा काढण्यात आला. हजारो कोल्हापूरकरांचा यात सहभाग होता आणि याद्वारेच राष्ट्रपतींना अर्ज देण्यात आलाय. तीव्र भावनांची दखल घेत मुख्यमंत्र्यांनी बैठक बोलावली. कोल्हापुरातील सर्व लोकप्रतिनिधींच्या उपस्थितीत ही बैठक होणार आहे. राजू शेट्टी तसेच पाटील यांच्यासह जैन मठ पदाधिकाऱ्यांनीही निमंत्रण देण्यात आलंय. एकीकडे मंगळवारी होत असलेल्या या बैठकीकडे कोल्हापूरकरांचे लक्ष आहे, तर कोल्हापूरकर ज्या माधुरीला पाहण्यासाठी व्याकुळ झालेत त्या माधुरीची खुशाली जाणून घेण्यासाठी आम्ही थेट गुजरातच्या वंतारामध्ये पोहोचलो आणि यावेळी तिच्या हेल्थ रिपोर्टविषयी महत्त्वाच्या बाबी समोर आल्यात. तिचा जो समोरचा उजवा पाय आहे आणि मागचा जो डावा पाय आहे, तेव्हा ती चालते तेव्हा त्यात थोडंसं लंगडून आल्यासारखं चालते. तर जेव्हा आम्ही त्यांचे एक्सरे घेतले तर तेव्हा आम्हाला त्यातच असं दिसून आलं की तिचे जे पायाचे बोटे आहेत त्याचे हाड काही हाडामध्ये फ्रॅक्चर आहेत, काही जे हाड जॉईंट्स आहेत त्यात ऑस्टिओलायसिस आहे, म्हणजे तिथले हाड ठिसूळ होत आहे आणि काही जे जॉईंट्स आहेत तिथे ऑस्टिओलाइस सेट झालेला आहे. तर जर याची आपण वेळीच काळजी नाही घेतली तर नंतर ते एक सिरियस इंजुरीमध्ये जखम कन्वर्ट होते. त्याला वेळीच ट्रीटमेंट करणं आवश्यक आहे, जे की आम्ही आता चालू केलेलं आहे. एकीकडे माधुरीला पाहण्याची व्याकुळता, दुसरीकडे तिला परत आणण्यासाठीचा संघर्ष आणि तिसरीकडे तिच्या आरोग्याविषयी चिंता. अशातच समाज माध्यमावर वंतारा तिथल्या माधुरीच्या देखभालीविषयी दावे आणि होणारे प्रतिदावे याचाही कलगीतुरा रंगताना दिसतोय. तर मित्रांनो, सविस्तर प्रकरण बघता महादेवी अर्थात माधुरी हत्तीला परत त्यांच्या गावी नेऊन सोडायला हवं की नाही याबद्दलचं आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.